नमस्कार मित्रांनो, आज आहे एकवीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ तसेच मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. ठिकठिकाणी मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काल देखील राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. तुमच्या भागामध्ये देखील मित्रांनो पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे एकवीस जून दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर मित्रांनो या ठिकाणी विदर्भामध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण बघू शकता येलो अलर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो यवतमाळ, वाशिम, पुसद, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. लातूर, उदगीर, अहमदपूर या ठिकाणी औसा या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच बीड, माजलगाव, परळी, केज, कळंब या ठिकाणी भूम, परांडा, वाशी या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये भाग बदलत आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुंबई, पालघर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर पाहायला मिळते. तर मित्रांनो नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर धुळे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. परंतु मित्रांनो एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज या ठिकाणी विदर्भामध्ये चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा तसेच अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये मित्रांनो विदर्भातील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.